रामकृष्ण हरी माऊली. मी आहे आता पंढरपुरामध्ये आणि चंद्रभागेच्या तीरावर. चंद्रभागेचा काठ तुम्हाला दिसतोच आहे माझ्या मागच्या बाजूला. खरं तर पुण्याहून निघालेली ही वारी जेव्हा पंढरपुरापर्यंत पोहोचते तेव्हा बऱ्याचदा असं बघ बऱ्याचदा असं लक्षात येतं की बरीचशी अस्वच्छता असते, कारण माऊली पुढे चालत आलेले असतात, वारकरी पुढे चालत आलेले असतात आणि तो केर कचरा मागे राहतो. पण या वर्षी मात्र वारीमध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे जशी जशी वारी पुढे जात राहते तसा तसा मागचा अख्खा परिसर स्वच्छ केला जातोय, ज्यासाठी खरं तर महाराष्ट्र शासनाचे आभार सुद्धा व्यक्त केले पाहिजेत आणि त्यांचं कौतुक देखील केलं पाहिजे की फक्त वारीमध्ये ही वारी हायटेकच झालेली नाहीये, तर स्वच्छतेच्या दृष्टीनं आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं सुद्धा पूर्णतः काळजी घेतलेली गेलेली आहे. चंद्रभागेच्या तीरावर आहे, वाळवंटावर आहे आणि इथे पुन्हा माझ्या लक्षात आलं की इथे अतिदक्षता विभाग सुद्धा आहे आणि ट्रॉमा केअर सेंटर सुद्धा आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या सगळ्या सोयी सुविधा वारकऱ्यांसाठी केलेल्या आहेत आणि ह्या फक्त इथेच नाहीत तर पुण्याहून निघून पंढरपुराला पोहोचेपर्यंत अगदी पावला पावलावरती वारकऱ्यांच्या सेवेसाठी महाराष्ट्र शासन असलेलं यावर्षी दिसून आलेलं आहे. बघूयात.
देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह.
आता मी इथे अतिदक्षता विभागामध्ये आहे, जिथे डॉक्टर चंद्रकांत क्षीरसागर माझ्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडनं आपण याची एकूणच सगळी माहिती जाणून घेऊयात. डॉक्टर, आतापर्यंत किती वारकऱ्यांनी या सगळ्या सुविधांचा लाभ घेतला इथल्या?
बाह्यरुग्ण विभाग विभागामध्ये जवळपास बाराशे रुग्ण इथं बाह्यरुग्ण सेवा घेऊन गेले. त्याच्या त्यामध्ये बरेच लोक फिवर, जॉईंट पेन, घसा खवखव करणे, U R T I infection, viral fever हे पेशंट होते.
वा
त्यातील काही आपण या ट्रॉमा केअर सेंटरचा उद्देश असा होता की या वारीच्या दरम्यान ज्या लोकांना जे काही कार्डियाक प्रॉब्लेम होतात, चेस्ट पेन म्हणतो किंवा हार्ट अटॅक वगैरे येतील त्या लोकांसाठी आणि स्टॅम्पेड वगैरे झाल्यानंतर ट्रॉमा, त्यासाठी आपण इथे आयसीयू बेड तयार केलेले आहेत. तिथे पाच पाच आयसीयू बेड असून या ठिकाणी व्हेंटिलेटर, ऑक्सिजनची ऑक्सिजनची सोय चोवीस तास करण्यात आलेली आहे.
बरं.
या ठिकाणी एक ऑर्थोपेडिशियन तज्ञ, अनेस्थेटिस्ट म्हणजे भूल तज्ञ आणि फिजिशियन हे twenty four hours rotation shift wise काम करत आहेत.
हम्म. वा
तसेच नर्सिंग स्टाफमध्ये सुद्धा दोन N H N H staff nurse आहेत आणि आरबीएसकेचे M O, C H C H O, B M S doctors O P D काढला आहे.
वा वा. म्हणजे लोकांपर्यंत जनजागृती होतीये का? पण लोक येत आहेत ना तुमच्यापर्यंत?
येत आहेत, येत आहेत.
धन्यवाद डॉक्टर.
आम्ही संभाजीनगर, कन्नड तालुका.
बरं, अच्छा, तिकडनं आलाय. काय झालं या काकांना?
त्यांना चक्कर येऊ लागली, अशक्तपणा आला, थंडी ताप आली.
बरं, कधी कधी ऍडमिट केलं इथे?
आता एक तास झाला.
एक तास झाला. बरं बरं. डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली सगळी?
हा, हो.
हा, आता काय सलाईन वगैरे लावले ना त्यांना?
सलाईन लावली.
बरं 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 बरं. औषधं वगैरे दिली त्यांना?
हा, नाही, अजून नाही दिली.
बरं बरं बरं. डॉक्टरांनी व्यवस्थित सगळं चेक वगैरे केलं, व्यवस्थित बोलले सगळे तुमच्याशी?
हो ना, हो ना. हा.
कसा अनुभव आहे तुम्हाला, काय वाटतंय?
अजून आता आताच दहा पाच मिनिटं झाले सलाईन लावायला.
बरं बरं.
आता अर्ध्या तासाला समजन ना व्यवस्थित.
हम्म हम्म हम्म.
थरक सुटलं त्यांचं असं त्यांचा.
हा, पण डॉक्टरने लगेच तत्परपणे तुम्हाला सगळी सुविधा दिली ना?
हो ना, हो.
ठीक आहे, ठीक आहे, काळजी करू नका, होतील ते चांगले. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
कारंजा लाड, वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा, बरं बरं, तिकडनं आलाय.
हा, जाऊबाई.
बरं, ह्या कोण आहेत तुमच्या? जाऊबाई. काय झालं नेमकं त्यांना?
याला आम्ही आता वारीला गेलो ना, दर्शन घ्यायला गोपालपुरीवर, तर तिकडून येता येता त्याला संडास उलटा लागला, ताप पण आला.
हा हा, बरं, अच्छा,
हा, म्हणून आम्ही इथं आलो तर आता आता तर एक एक दीड तास.
कधी ऍडमिट केलं इथे? दीड तास झाला.
हा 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 व्यवस्थित व्यवस्थित, हा हा व्यवस्थित व्यवस्थित, हा
बरं, डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित केली का ट्रीटमेंट? सगळी सोय व्यवस्थित केली? हा, म्हणजे व्यवस्थित बोलले वगैरे तुमच्याशी, ट्रीटमेंट व्यवस्थित दिली, गोळ्या औषधं वगैरे सगळं केलंय?
हा हा व्यवस्थित, हा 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 व्यवस्थित व्यवस्थित.
बरं बरं बरं,
हा, डॉक्टर लोकांनी चांगली घेतली व्यवस्थित.
हा,
आता आम्हाला मनमध्ये आम्ही आता बारीक करू, <laughs> दर्शन गिर्शन घेऊ आम्ही, आता दर्शन चांगलं घेऊ, सुखरूप आम्ही आमच्या गावाला गेलो पाहिजे.
वा वा वा, छान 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 छान.
<laughs>
नक्की नक्की नक्की, महाराष्ट्र शासन तुमच्या सोबत आहे.
हा
काही जरी झालं तरी बघा, तुम्हाला लक्षात आलंच असेल की प्रत्येक पावला पावलावरती तुमच्या आरोग्याची काळजी घेतली जाते, सगळ्या गोष्टींची काळजी घेतली जाते शासनाकडून.
हा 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 हा.
येस, धन्यवाद माऊली. मला ना कदाचित वारीमध्ये आम्ही चालतोय खूप आणि रात्रभर झोप होत नाहीये, त्यामुळे ना आज तोंडाला अशी फोड आली आहे आणि झोप नाहीये, त्यामुळे जरा अस्वस्थही वाटतंय.
अच्छा, अस्वस्थ वाटतंय मॅडम. ही रोज सकाळी एक घ्या, हं?
अच्छा, बरं,
जेवण केल्यानंतर ना घ्या. आणि झोप नाहीये ना तुम्हाला, तर त्याच्यामुळे ही एक अर्धी अर्धी गोळी किंवा एक गोळी घ्या जेवण व्यवस्थित करून. हं?
जेवण करून. अच्छा,
आणि हे रोज सकाळी संध्याकाळी घ्या मॅडम.
रोज रोज म्हणजे आता ओके, सकाळ संध्याकाळ सध्या.
हो, हा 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 हो, जेवण करून सगळ्या गोळ्या घ्यायच्या.
ठीक आहे, सगळ्या गोळ्या जेवण करून घ्यायच्या. हम्म,
आणि एक ओ आर एसचं पॅकेट देते मॅडम, एका बिस्लरीच्या बॉटलमध्ये ते टाका, त्याच्यामध्ये थोडंसं हे करा, मिक्स करा.
हा,
आपल्या जवळची साखर वगैरे घ्या, शुगर वगैरे नसेल तर त्याच्यामुळे जवळची साखर, थोडंसं मीठ टाका आणि ते पाणी घ्या.
नाही नाही नाही,
चार तासामध्ये ते संपवा, म्हणजे काही लावल्यासारखं होतं.
बरं बरं, मला देताय मग आता तुम्ही पाकिट?
देते ओ आर एसचं पॅकेट.
येस.
सर्व भाविक भक्तांचे सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. सोलापूर जिल्हा प्रशासन सर्व भाविकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व तत्पर आहे. भाविकांना ही नम्र विनंती आहे, कृपया प्रशासनाला सहकार्य करावे.
वा.
भाविकांनी कोरपाण्यात जाऊ.
मंडळी, खरं तर प्रशासन यावेळेला अत्यंत तयारीनिशी वारीसाठी उतरलंय हे पावला पावलावरती आम्हाला दिसतंय. कारण प्रशासनाने यावेळेला कोणा एकावरही ताण येऊन याच्यासाठी काही सेक्टर्स तयार केलेले आहेत आणि त्या सेक्टर्स प्रमाणे यंत्रणा कामाला लावली आहे. तर आता माझ्यासोबत बार्शीचे तहसीलदार आहेत. सर, आपलं नाव आणि जरा प्लीज डिटेल सांगाल मला.
मी एफ आर शेख, तहसीलदार बार्शी आणि सेक्टर मॅनेजर वाळवंट आणि चंद्रभागा परिसर म्हणून करिता माझी नियुक्ती झालेली आहे.
बरं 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 सर, काय पद्धतीने कामकाज चाललंय एकूण सगळं तिथे?
तर मॅडम, या ठिकाणी सर्वात सेन्सिटिव्ह पार्ट जो आहे, ज्या ठिकाणी आषाढी एकादशीच्या निमित्त सहा तारखेला सर्व भाविकांची मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी गर्दी होत असते आणि मग या ठिकाणी जी स्नानासाठी येणारी गर्दी आहे, दर्शनासाठी येणारी गर्दी आहे, सगळी गर्दी या ठिकाणी वाळवंटात येत असते.
हम्म हम्म
दिंड्या आपल्या बऱ्याचशा या ठिकाणावर मार्गक्रमण करत असतात, त्यामुळे दोन पार्टवरती या ठिकाणी काम करावं लागते.
बरोबर आहे.
एक तर गर्दीचं नियोजन आहे आणि जे भाविक स्नानाकरिता जात असतात त्यांच्या सेक्युरिटीचा सुद्धा या ठिकाणी एक विचार करावा लागतो, त्या अनुषंगाने काम केलं जातं.
हम्म विषय अगदी विचार करावा लागतो. हम्म.
तर सर्वप्रथम जे वाळवंट परिसर आहे या ठिकाणी माननीय पालकमंत्री महोदय असतील, माननीय जिल्हाधिकारी महोदय आहेत, यांच्या बारकाईने लक्ष होतं आणि या ठिकाणी आपण जवळपास पाचशे पन्नासच्या जवळपास हे जे पोर्टेबल टॉयलेट्स आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत.
हम्म.
आपल्याकडे जवळपास असे सात घाट आहेत.
हो.
प्रत्येक घाट करिता एक मुख्याधिकारी आणि त्यांच्या अंतर्गत एक वेगवेगळ्या टीम स्वच्छता कर्मचारी दिलेले आहेत, जे ट्वेंटी फोर बाय सेवन या ठिकाणी कार्यरत असतात आणि भाविक या स्वच्छतागृहांचा वापर करतील, ते स्वच्छतागृह स्वच्छ राहतील या दृष्टीने आपलं नियोजन असतो. आपल्याला कंटिन्यू या ठिकाणी आपले स्वच्छता कर्मचारी स्वच्छता करत असल्याचं दिसून येईल.
हम्म.
मग हा स्वच्छतेचा पार्ट झाला. परिसराची पण जी स्वच्छता आहे ती सुद्धा कंटिन्युअस करण्यासाठी त्यासाठी वेगळी टीम या ठिकाणी नियुक्त केलेली आहे. मागील वर्षभरापासून आपण आणखीन दोन गोष्टी या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेल्या आहेत. एक तर जी खाजगी होड्या या ठिकाणी चालत होत्या त्याच्या सेक्युरिटीचा ती वाहतूक करण्यासाठी योग्य आहे का, ती सेक्युअर आहे का, भाविक किती त्या ठिकाणी जाऊ शकतात, नेमकी होडी कुणाची आहे, त्याचा मालक कोण आहे, चालक कोण आहे, याबद्दलचं नियंत्रण यापूर्वी होत नव्हतं.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे. हम्म. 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 वा,
मात्र यावेळेस बोट सेफ्टीसाठी वेगळे ब्रांच डायरेक्टर त्या ठिकाणी नेमलेले आहेत आणि त्या अंतर्गत आपण प्रत्येक होडी चालकांची माहिती आपल्याकडे त्यांचे आधार कार्ड असतील, त्यांचं मोबाईल नंबर, मालकाचं नाव, चालकांचं नाव, या सगळ्या गोष्टी आपण घेत असतो.
क्या बात है. हम्म.
आपल्या अभियंत्यांकडून आपण त्या होडींची सेफ्टी तपासून घेतो का ही पाणीमध्ये चालण्यासाठी सुरक्षित आहेत का.
वा
आता यावेळेस आपण इरिगेशन विभागाच्या वेगवेगळ्या टीम या ठिकाणी नेमलेले आहेत आणि होडी थांबे आपण यावेळेस दहा होडी थांबे नेमलेले आहेत.
वा.
या डाव्या बाजूला एक सहा आणि उजव्या तीरावरती चार असे जवळपास दहा होडी थांबे आपण केलेले आहेत आणि त्या ठिकाणी प्रत्येक होडी थांब्यावरती आपण इरिगेशन विभागाचे कर्मचारी नेमलेले आहेत.
बरोबर.
पोलीस विभागाचे सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षेकरिता आपण वेगळ्याने जे बंदोबस्ताकरिता या ठिकाणी पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्या व्यतिरिक्त आपण त्या ठिकाणी कर्मचारी दिलेले आहेत, ज्यांचं काम हे असणार आहे का होडीमध्ये जे काही अटी शर्ती आपण वाहतुकीसाठी ठरवून दिले, मग त्यामध्ये वयोवृद्ध असतील, महिला असतील, बालक असतील, यांच्याकरिता प्रशासनाच्या मार्फत आपण होडी चालकांना सेफ्टी जॅकेट दिलेले आहेत, लाईफ जॅकेट दिलेले आहेत आणि त्यांचा वापर ते करत आहेत.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि जी मर्यादा आपण ठरवून दिलेली आहे एका होडीमध्ये वीस पेक्षा जास्त भाविकांना ते त्या ठिकाणी नेऊ शकत नाही. तर या दोन गोष्टींचं पालन त्यांच्याकडून होतंय का या दृष्टीने सुद्धा आपण त्या ठिकाणी त्यांच्यावरती लक्ष ठेवतोय.
हम्म. वा.
त्याचबरोबर रेस्क्यूचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये आता आपल्याकडे डी एम ओ आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास चोवीस आपल्या इंजिन बोट्स या ठिकाणी कार्यरत आहेत.
हम्म. वा वा.
वेगवेगळ्या ठिकाणावरून आपण रेस्क्यू करिता लोक आपले या ठिकाणी कर्मचारी आलेले आहेत, त्यामध्ये एस डी आर एफ चे आहेत, एन डी आर एफ चे आहेत, वजीर रेस्क्यू टीम म्हणून आपल्याकडे कोल्हापूरची टीम आहे, त्यांचे जवळपास सत्तर त्यांनी त्या ठिकाणी टीम मेंबर्स आणलेले आहेत. आमच्या महसूल विभागाचे जे आपदा मित्र आहेत त्यामध्ये कोतवाल आहेत, पोलीस पाटील आहेत, ज्यांना विशेष ट्रेनिंग पोहण्याची असेल, रेस्क्यू करण्याची असेल जी दिलेली होती, अशा लोकांना आम्ही प्रत्येक तालुक्यातून पाच ते दहा कर्मचारी या ठिकाणी बोलवलेत. अशी जवळपास दोनशे चाळीस लोकांची टीम रेस्क्यू करिता या ठिकाणी आहे, जी वेगवेगळ्या बोटींवरती त्यांना आपण शिफ्टमध्ये त्यांना नेमणार आहोत आणि राऊंड ओ क्लॉक या ठिकाणी त्या बोटी विष्णुपद बंधारा ते या दगडी पुलाच्या दरम्यान ट्वेंटी फोर बाय सेवन त्या ठिकाणी त्यांचं लक्ष असणार आहे. आणखीन एक विशेष मोहीम आपण यावेळेस वेगळं पथक या ठिकाणी केलेलं आहे का, भाविकांची गर्दी वाढल्यानंतर वेगवेगळे हातगाडीवाले असतील, फेरीवाले असतील, ते मध्ये आल्यानंतर मग भाविकांना त्यांच्या चालण्याकरिता किंवा दर्शन घेण्याकरिता ज्या अडचणी होतात त्याकरिता अतिक्रमणाचं जे पथक आहे मग ते नगरपालिकेचं पथक यावेळेस वेगळं बनवलेलं आहे आणि पोलिसांनी सुद्धा त्यांचं हॉकर्स जी वेगळी टीम आहे ती केलेली आहे आणि त्या दोघांच्या संयुक्त विद्यमानातून आपण हे जे अनधिकृतपणे फिरणारे हातगाडीवाले आहेत त्यांना सु त्यांच्यावर सुद्धा आपण नियंत्रण करतोय.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर मोकाट फिरणारे जनावरे जे आहेत त्यांच्याकरिता आपण वेगळी टीम नेली आहे, जेणेकरून एखादा जनावर काही अघटित घटना त्याच्यातून घडू नये, अशा पद्धतीने या ठिकाणचं सर्व नियोजन आपण केलेलं आहे.
बरोबर आहे. वा, क्या बात आहे. मी जे म्हणतेय ना मंडळी मगाचपासून की शासन यावेळेला जय्यत तयारीनिशी उतरलंय, त्याचा प्रत्येक खरं तर माननीय तहसीलदार साहेबांनी या सगळ्या डिटेल सांगितल्यावर मला आलेला आहे. बाकी पुढे आपण बोट आणि यांची पेट्रोलिंग काय पद्धतीने चालली त्याच्या सगळ्या गोष्टी पण आपण पुढे बघणार आहोत. धन्यवाद. मंडळी, महाराष्ट्र शासनाचं आपलं आपत्ती व्यवस्थापन काय पद्धतीने काम करतंय, आणि कारण मी आता वाळवंटावरती आहे आणि आता मी ह्या क्षणाला चंद्रभागा नदीमध्ये आहे आणि ही सेफ्टी बोट आहे. इथे अधिकारी माझ्यासोबत बसलेले आहेत. अधिकाऱ्यांकडूनच आपण बाकीच्या डिटेल्स थोड्याशा जाणून घेऊयात. सर, ही सेफ्टी बोट आहे आणि काय पद्धतीने एकूणच कामकाज चाललंय आपलं सगळं?
अ, सध्या आपल्याकडे कोल्हापूर, सोलापूर, लातूर, एन डी आर एफ आणि एस डी आर एफ यांच्या सगळ्यांचे मिळून टोटल आपण पंचवीस बोट इथे रिक्विजिट केलेले आहेत आणि जवळपास साधारणतः दोनशे एकोणपन्नास स्वयंसेवक आहेत की जे रेस्क्यूसाठी कॅपेबल आहेत.
हा, ओके, क्या बात.
आणखी आपल्याकडे ठाणे आणि गोव्याकडून स्पॉन्टेनियसली जे कनेक्शनमध्ये येतात ते येणारे पन्नास आहेत आणि आपल्या जिल्ह्यातले आणखी पन्नास आहेत.
हम्म.
असे तीनशेपेक्षा जास्त स्वयंसेवक जे रेस्क्यू कॅपेबल आहेत ते आपल्याकडे आहेत. आपण कंटिन्युअसली बोटीमधून गस्त घातली जाते आणि बऱ्याच ठिकाणी आपण आता बॅरिगेटिंग, फ्लोटिंग बॅरिगेट टाकायला सुरुवात केलेली आहे. ते भाविकांनी ते ओलांडून अलीकडे येऊ नये.
अच्छा,
ते अलीकडे येत असतील तर त्यांना थांबावं, कारण पाण्याचा वेलॉसिटी जास्त आहे, फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळे कोणतीही आपत्तीजन्य घटना त्यांच्याबरोबर उद्भवू नये. जनरली काय होतं, आजपर्यंतचा इतिहास म्हणजे तीन वर्ष झालं मी इथं आहे, माझा अनुभव इथला असा की गर्दी पाठीमागून येते आणि ती पुश करते आणि आंघोळ करताना महिला खाली बसून आंघोळ करतात, तर त्यांना पाठीमागची गर्दी पुश करते, ते पडतात आणि वाहून जातात.
हम्म, बरोबर आहे.
बऱ्याच वेळा लांबून चालून आलेले भाविक आहेत, त्यांना दमलेले असतात, वयस्कर असल्यामुळे कदाचित दुसरे आणखी कोणते आजार असतात, बीपी, शुगर याप्रमाणे भोवळ येणे, अशा ह्याच्यामध्ये ते पाण्यामध्ये पडतात आणि ते वाहून जातात.
भोवळी भोवळी येते. अच्छा.
मग त्यांना वाचवण्याचं काम केलं जातं. आणखी आहेत की अतिउत्साही भाविक, जे तरुण भाविक आहेत, अक्षरशः काही भाविक सुद्धा त्याच्यामध्ये शीर्षासन करतात पाण्यामध्ये.
बापरे,
शीर्षासन करणं, दही अंडीचे थर रचणं पाण्यामध्ये, आणि ते हरिपाठ करताना जे पावली खेळली जाते तशी पावली खेळली जाते, महिलांच्याकडून फुगडी खेळली जाते पाण्यामध्ये.
पाण्यात, शाबाश. हम्म, हम्म.
ह्याच्यामुळे ह्या घटना उद्भवत राहतात, घडत राहतात.
घटना घडतात. पण जरी समजा, कारण बऱ्याचदा असं होतं ना, वारी हा खरं तर मी जसं आमच्या सुरुवातीच्या काळातही म्हणाले की वारी हा आपल्या महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा सांस्कृतिक ठेवा आहे आणि हे वारकरी त्याचे त्या पालखीचे, त्या सांस्कृतिक पालखीचे खऱ्या अर्थाने भोई आहेत असं आपण म्हणतो. त्यामुळे त्यांचा उत्साह खूप दांडगा जरी असला तरी मला वाटतं प्रशासन त्या पद्धतीने सज्ज असणं आणि कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी तत्पर असणं हेच प्रशासनाच्या हातात आहे मला वाटतंय, आणि ते योग्य पद्धतीने करतात.
बरोबर.
सर, पेट्रोलिंगसाठी नेमक्या काय पद्धतीने पेट्रोलिंग केलं जातं इकडे?
पेट्रोलिंगसाठी आपल्याला टोटल चंद्रभागा नदीचा जो काठ आहे की जिथं भाविक उतरतात असा टोटल आहे तो अहिल्या पूल ते हा विष्णुपद घाट हा एक पॉईंट सहा किलोमीटरचा स्पेस आहे.
हा. अच्छा.
त्याच्यातला नऊशे मीटरचा जो स्पेस आहे ना त्या स्पेसमध्ये जास्तीत जास्त भाविक येतात आंघोळीसाठी. पण तरीही आपण पूर्ण एक पॉईंट सहा किलोमीटरमध्ये पेट्रोलिंग केले जाते, गस्त घालतो.
अजूनपर्यंत तरी म्हणजे या वर्षीच्या वारीमध्ये अजूनपर्यंत तरी अशी कुठली दुर्घटना घडली किंवा असं काही झालं, असं काही झालेलं नाहीये ना?
नाही, कोणाच्या जीवितहानी तर झालेली नाहीये, पण जीवितहानी होण्यापासून आपण तेवीस जणांना वाचवलेलं आहे.
क्या बात, क्या बात.
एकवीस तारखेपासून असं काम करतो आहोत आपण सगळे.
वा वा, मग हे नक्कीच कौतुकास्पद कामगिरी आहे शासनाची असं म्हणूया आपण.
त्यांना एक सांगायचं, मागच्या दहा वर्षातला जो कॅज्युअलिटीचा रेट आणि आता या दोन वर्षातला काय?
हा, तो पण सांगा.
पाठीमागं जो ॲव्हरेज होता, मी येण्याच्या अगोदर, मी जॉईन करण्याच्या अगोदर म्हणा किंवा ही टीम दोन हजार एकोणीस पासून ही काम करते, मी येण्याच्या अगोदरपासून, त्याच्या अगोदरचा कॅज्युअलिटी रेट जो होता तो ट्वेंटी प्लस होता.
हम्म.
ही टीम आल्यापासून तो ट्वेल्व इलेव्हन ट्वेल्व मेंटेन झाला. आणि मी आल्यापासून मग यांच्याबरोबर यांच्या मदतीनं आणि शासनानं जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि ॲडव्हान्स इक्विपमेंट दिले आहेत जे मी माझ्या मागणीनुसार ते मला पुरवतात, त्यानुसार मग त्याच्या मदतीनं आणि या टीमच्या मदतीनं हे तेरा पासून आपण पाठीमागच्या वर्षी झिरो करून आणलं.
हम्म, हम्म. वा.
आणि बरेचसे असे भाविक आहेत की ज्यांना एकदम ऑलमोस्ट त्यांचा हार्टबीट झिरो होता, pulse rate zero, B P zero, त्यांनाही आपण वाचवलेलं आहे.
हो.
जे टेक्निक आपण पिक्चरमध्ये बघतो सीपीआरची, तशा पद्धतीने, आणि ऍक्च्युअल मध्ये ते अजूनही जिवंत आहेत.
हा, C P R, right. वा वा वा, क्या बात है, क्या बात.
आणि त्यांच्या घरच्यांच्याकडून अजूनही फोन येतो आम्हाला, मला असो किंवा टीम मेंबर्सना असो, कोणाला तरी फोन येतोच की तुम्ही आहात का वारीला, तुम्ही असाल तर आमचे जे वयस्कर आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत किंवा आमचे सासू सासरे आहेत त्यांना पाठवतो, नाहीतर आम्ही पाठवत नाही.
वा वा वा, क्या बात, क्या बात. मला वाटते प्रशासनाला, अधिकाऱ्यांनाही फार मोठी पोचपावती असते भाविकांकडून अशा घटना घडल्यानंतर फोन येणं किंवा काय करणं, फार मोठी पोचपावती आहे खरं तर. आणि कौतुक मला वाटतं तुमच्या पालकमंत्र्यांचंही कौतुक करावं लागेल, जसं तुम्ही आता मगाशी सांगितलं की ज्या पद्धतीने, कारण बऱ्याचदा काय होतं ना की अधिकारी आणि इक्विपमेंट जे काही लागणार आहे त्याची मागणी केली जाते सातत्यानं अधिकारी वर्गाकडनं, पण बऱ्याचदा त्याची पुरवणी केली जात नाही. शाब्दिकच गोष्टी रेटल्या जातात आणि पुरवणी मात्र त्याची केली जात नाही. पण मला वाटतं इथे पालकमंत्र्यांचं कौतुक करायला हवंय तुमच्या, कारण तुम्ही सांगितलेले सगळे इक्विपमेंट्स ते तुम्हाला लोकांना पुरवतायत.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
देह विठ्ठल विठ्ठल झाला. वाहे झुळ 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 इंद्रायणी, वाहे झुळ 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 इंद्रायणी, माझ्या विठुरायाची दूर पंढरी, वाट चालत निघे ही.
किलोमीटरचं हे अंतर आहे गुगल मॅपच्या ह्याच्याप्रमाणे.
दोन पॉईंट चार
तर आता आपण निघालो होतो अगदी त्या टोकाकडनं, त्या टोकाकडनं निघून आपण आता अगदी ब्रिजच्या इथे या टोकाला आलेलो आहोत. आपल्या आजूबाजूला डाव्या हाताला वाळवंट दिसतंय तिकडचं आणि इकडे उजव्या हाताला पण गर्दी दिसतीये. आणि इथपर्यंत ही रेस्क्यू टीम, ज्या ज्या रेस्क्यू बोट्स आहेत त्या अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळीकडे आपल्याला दिसतील, जे लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या काळजीसाठी, लोकांच्या सुरक्षिततेसाठी इथे तैनात आहेत आणि योग्य पद्धतीने काम करताना दिसत आहेत. किलोमीटरचं हे अंतर आहे गुगल मॅपच्या ह्याच्याप्रमाणे.
दोन पॉईंट चार
तर आता आपण निघालो होतो अगदी त्या टोकाकडनं, त्या टोकाकडनं निघून आपण आता अगदी ब्रिजच्या इथे या टोकाला आलेलो आहोत. आपल्या आजूबाजूला डाव्या हाताला वाळवंट दिसतंय तिकडचं आणि इकडे उजव्या हाताला पण गर्दी दिसतीये. आणि इथपर्यंत ही रेस्क्यू टीम, ज्या ज्या रेस्क्यू बोट्स आहेत त्या अगदी या टोकापासून त्या टोकापर्यंत सगळीकडे आपल्याला दिसतील, जे लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या काळजीसाठी, लोकांच्या सुरक्षिततेसाठी इथे तैनात आहेत आणि योग्य पद्धतीने काम करताना दिसत आहेत.
जे या ठिकाणी सुविधा दिलेली आहे मॅडम, तर आपण पाहू शकता का ज्या महिला भगिनी या ठिकाणी स्नानासाठी येत असतात, मग त्यांच्याकरिता आपण असे चेंजिंग रूम्स केलेले आहेत जे त्या ठिकाणी जाऊन आपलं चेंज करू शकतात कपडे वगैरे. आणि त्या ठिकाणी स्पष्टपणे ते लिहिलेलं पण आहे, त्याच्यावर सूचना पण दिलेल्या आहेत. हिरकणी कक्ष सुद्धा केलेला आहे त्यांच्याकरिता, त्या ठिकाणी मेडिकल कॅम्प आहेत. म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित सुविधा या ठिकाणी प्रशासनामार्फत पुरवल्या जात आहेत. जे या ठिकाणी सुविधा दिलेली आहे मॅडम, तर आपण पाहू शकता का ज्या महिला भगिनी या ठिकाणी स्नानासाठी येत असतात, मग त्यांच्याकरिता आपण असे चेंजिंग रूम्स केलेले आहेत जे त्या ठिकाणी जाऊन आपलं चेंज करू शकतात कपडे वगैरे. आणि त्या ठिकाणी स्पष्टपणे ते लिहिलेलं पण आहे, त्याच्यावर सूचना पण दिलेल्या आहेत. हिरकणी कक्ष सुद्धा केलेला आहे त्यांच्याकरिता, त्या ठिकाणी मेडिकल कॅम्प आहेत. म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित सुविधा या ठिकाणी प्रशासनामार्फत पुरवल्या जात आहेत.
आणि कर्मचारी इथे तैनात आहेत सर?
नदीमध्ये व्हॉलेंटियर्सच फक्त तीनशे आहेत.
हो.
संपूर्ण वारीसाठी सतराशे ते अठराशे अधिकाऱ्यांना जिल्हा लेवलवरून अपॉइंट केलं.
अच्छा.
प्लस आणि तालुका लेवलवरून अपॉइंट करणं वेगळं, त्या त्या सेक्टरसाठी अपॉइंट करणं वेगळं.
हा.
आता फॉर एक्झाम्पल सर सांगतील की त्यांनीच किती अपॉइंट केलेले आहेत त्यांच्या सेक्टरसाठी.
सर, तुम्ही किती अपॉइंट केले?
मॅडम, आता या ठिकाणी स्वच्छतेसाठी जवळपास पाचशे पन्नास टॉयलेट बाथरूम्स आहेत.
हा.
त्या ठिकाणी वेगवेगळ्या सात सीओनच्या अंडरमध्ये त्यांच्या पंचवीस पंचवीस तीस तीस त्या त्यांच्या टीम्स आहेत. मला सेक्टर ऑफिस नेम ऑफिसर नेमल्यानंतर मी माझे जे बार्शीची माझी टीम आहे, तीन शिफ्टमध्ये माझे कर्मचारी या ठिकाणी येत असतात. मेडिकलची टीम आहे, अतिक्रमण पथकांची टीम आहे, पोलिसांची टीम आहे. म्हणजे जवळपास दोन हजार एकतर कर्मचारी वाळवंट आणि या परिसरामध्येच असणार आहेत पोलीस.
लंकापुरी साद घाली ध्वज ह्या उभ्या अंबरी. बुक्का चंदन भारी हलावी याला, अवघावकाश नामान भारी याला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला. नाम घोषात देह हनाला. देह विठ्ठल विठ्ठल झाला.